नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. सद्यस्थितीत आपली NEET परीक्षा पुन्हा दुसऱ्यांदा घेण्यात आलेली आहे आणि त्या निकालाच्या प्रतीक्षेत आपण आहोत. तोपर्यंत आपण समजून घेऊया ॲडमिशन प्रोसेस. आपण जर पाहिलं तर ॲडमिशन प्रोसेस इन जनरल म्हणजे मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो, फार्मसी असो, इन जनरलमध्ये आपण पाहायचं, फक्त मेडिकल असं नाही, तर आपल्याकडे किती प्रकारचे कॉलेजेस असतात? आपल्याकडे तीन प्रकारचे कॉलेजेस असतात. एक शासकीय कॉलेज, दुसरं जे असतं ते प्रायव्हेट कॉलेज, खाजगी महाविद्यालय आणि तिसरं असतं डीम युनिव्हर्सिटी, अभिमत विद्यापीठ. आता हे गव्हर्मेंट कॉलेज जे आहे, या गव्हर्मेंट कॉलेजचा जो काही प्रवास आहे तो मी आपल्या सोप्या भाषेत सांगत असतो की आपल्या महाराष्ट्राचा साधा प्रवास STचा, आपली ST का, तर इथं सर्व शासकीय सुविधा असतात. MBBSला सुद्धा 1 लाखाचीच फक्त फी असते. इथं रिझर्वेशन असतं, फी माफी असते, म्हणून हा प्रवास सगळ्यात एक नंबरचा आपल्या साध्या बसचा प्रवास. प्रायव्हेट यालाच कोणी कोणी सेमी गव्हर्मेंट असं म्हणतात. तर याला सेमी गव्हर्मेंट म्हणण्याची पद्धत सुरू का झाली, तर या प्रायव्हेटमध्ये आपल्याला रिझर्वेशन असतं आणि फी माफी असते, ह्या सवलती असतात. हा प्रवेश म्हणजे मी म्हणतो आपल्याला शिवशाही बसचा प्रवेश. आणि तिसरा जो प्रकार आहे तो डीम युनिव्हर्सिटी, ही म्हणजे स्लीपर कोच बसचा प्रवास. याचं कारण असं आहे, इथलं जे शुल्क आहे ते 10 लाख ते 25 लाख आहे. म्हणजे तुलनेनं विचार केला तर कुठलाही विद्यार्थी पहिल्यांदा काय चॉईस करतो, तर गव्हर्नमेंटचा प्रवास. आपल्या साध्या बसचा 1 लाख रुपये फक्त फी किंवा BMS वगैरे आणखी कमी असते. प्रायव्हेटसाठी मात्र 7 लाखापासून 14 लाखापर्यंत जरी शुल्क असलं तरी सवलती मिळतात आणि डीममध्ये मात्र 10 लाख टू 25 लाख असा हा एकंदर प्रवास आहे. माझ्या भाषेत नेहमी मी सांगत असतो, आपल्याला मेडिकलला जायचं आहे, कुठलाही प्रवेश घ्यायचा आहे, तर आपण लाईनमध्ये उभा राहतो, मेरिट नंबर मिळतो. आणि माझी नेहमीची संकल्पना आहे की शिर्डीची दर्शनबारी आणि तिरुपतीची दर्शनबारी, हा जो संकल्पना आहे त्यानुसार आपल्या मेरिट नंबरनुसार नेमका आपल्याला प्रसाद काय मिळतो, तर माझ्या भाषेत साधा गुलाबजाम म्हणजे गव्हर्नमेंटचं MBBS प्रवेश, जरा साखर लावलेला जो असतो ना तो म्हणजे प्रायव्हेटचा 7 लाखापासून 14 लाखापर्यंतचा, आणि इथं सवलत असते. आणि सगळ्यात मोठा जो भारीतला आहे तो 10 लाख टू 25 लाखाचा, त्याला मात्र जास्त फी आहे. आपण पाहूया की सीट डिस्ट्रीब्युशन कसं असतं. कोणतंही कॉलेज असू द्या, MBBSच्या बाबतीत आपण पाहिलं तर गव्हर्मेंट कॉलेज जे असतं त्यातल्या 85% जागा ह्या त्या राज्यासाठी असतात आणि 15% जागा ह्या ऑल इंडिया कोट्यासाठी असतात. थोडक्यात महाराष्ट्रातला विद्यार्थी इतर राज्यात 15 टक्केतून MBBSला जाऊ शकतो शासकीय महाविद्यालयात. त्याचबरोबर तो स्वतःच्या राज्यातल्या 15 टक्केत सुद्धा भाग घेऊ शकतो. प्रायव्हेट कॉलेजेस, प्रायव्हेट कॉलेजमध्ये 85% हा स्टेट कोटा आहे आणि 15% हा IQ Kota आहे, इन्स्टिट्यूशनल कोटा. आणि याचा कंबाईन प्रेफरन्स फॉर्म असतो आणि तो आपल्या mahacet.orgवरती उपलब्ध असतो. थोडक्यात प्रायव्हेट कॉलेजच्या जागासुद्धा संपूर्ण राऊंडमधून प्रेफरन्स फॉर्मच्या माध्यमातून भरल्या जातात. डीम युनिव्हर्सिटी, 85% जागा मॅनेजमेंट कोटा आणि 15% जागा NRI Kota आणि ही कंबाईन प्रोसेस राबवली जाते मेडिकल काउन्सिलिंग कमिटीतर्फे. परंतु इथंसुद्धा या दोन्हीचा म्हणजे 85% मॅनेजमेंट कोटा आणि 15% NRI Kota याचासुद्धा तुम्हाला प्रेफरन्स फॉर्म भरावा लागतो आणि त्यामधूनच प्रवेश मिळतात. त्याच धर्तीवर आयुष ॲडमिशन्स म्हणजे BAMS, BMSची सुद्धा प्रोसेस आहे. अगदी त्याच धर्तीवर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये 85% स्टेट कोटा, 15% ऑल इंडिया कोटा. महाराष्ट्र राज्यातील BAMS, BHMS private कॉलेजमधील 70% कोटा असतो तो स्टेट कोटा आणि 15% IQ Kota असतो. 15% प्रायव्हेट कॉलेजमधला AIQ कोटासुद्धा असतो आणि त्याचं रजिस्ट्रेशन मात्र स्वतंत्र करावं लागतं आणि त्याची प्रोसेस महाराष्ट्र शासनाकडूनच राबवली जाते CET सेलतर्फे. डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये मात्र 85% मॅनेजमेंट कोटा आणि 15% NRI Kota, जसं MBBS, BDSला आहे त्याच पद्धतीने BAMS, BHMSला आहे. मी राज्यभर लेक्चर्सला जातो त्यावेळेस मला मुलं नेहमी विचारतात, सर, किती मार्क्स मिळू म्हणजे मला BJ medical मिळेल? किती मार्क्स मिळू म्हणजे मला GS मिळेल? अहो, मला किती मार्क्स मिळू म्हणजे कमीत कमी शासकीय MBBSचा प्रवेश मिळेल, प्रायव्हेट MBBSचा प्रवेश मिळेल, मला BAMS तरी मिळेल. पण लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, मेरिट नंबर म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर महत्त्वाचा असतो. ॲडमिशन हे मार्क्सवरती नसतं. अगदी सोप्या भाषेत सांगतो, स्टेट मेरिट लिस्ट नंबर कधीही बदलत नाही. तुम्हाला GSला जायचं आहे, 200 ते 250 SML यावा लागतो. तुम्हाला BJला जायचं आहे, 500 ते 600 SML यावा लागतो. अहो, सोलापूरला जायचं आहे तर 1600पर्यंत SML आला की तुमचा प्रवेश मिळतो. शिर्डीच्या दर्शनबारीत 1800 क्रमांक आला की कोल्हापूर मिळतं आणि कमीत कमी 3300पर्यंत आला तर शेवटचं गोंदियासुद्धा मिळतं. थोडक्यात काय, तर कुठलंही ॲडमिशन हे थेट मार्क्सवरती अवलंबून नसतं, ते मेरिट नंबरवरती अवलंबून असतं. मेरिट नंबर मात्र मार्कांच्या आधारे देतात आणि मार्क कसे पडतात तर पेपरची डिफिकल्टी लेवल. पेपरची डिफिकल्टी लेवल वाढली की मार्क्स कमी पडतात.
पण मेरिट नंबर चांगला येतो. पेपरची डिफिकल्टी लेवल सोपी झाली की मार्क्स वाढतात, पण मेरिट नंबर आपला घसरतो. आपण सहज जर पाहिलं तर खुल्या गटातून 2016 साली फक्त 378 मार्क्सला MBBS government admission बंद झालं होतं. 17 साली 478, 18 साली 498, 21 साली 558, 22 साली 560 आणि 23 साली 583 मार्काला ॲडमिशन बंद झालं होतं. आता यंदा कितीला होईल? जाऊ शकतं 635पर्यंत. थोडक्यात ॲडमिशन हे मेरिट नंबरवरती आहे. आणि मग बेसिक कन्सेप्ट आपला नेहमीचा, MPSC असो, UPSC असो, नीट असो, JEE असो, परीक्षा कशासाठी? तर सिंगल लाईनमध्ये उभा करण्यासाठी. आता आपल्याला सगळ्यांना ऑल इंडिया रँक नीटचा मिळालेला होता. ग्रेस मार्क्स प्रकरणात 1563 विद्यार्थी होते आणि त्यातल्या फक्त 813 विद्यार्थ्यांनी सध्या परीक्षा दिली. मग त्यांना नवीन मार्क्स जे मिळतील त्याच्यानुसार त्यांचा रँक येईल. आणि 750 विद्यार्थ्यांनी परीक्षा न देण्याचा मार्ग स्वीकारला आणि त्यांचे मार्क्स, ग्रेस मार्क्स वजा करून त्यांना पुन्हा मेरिट नंबर देण्यात येईल. थोडक्यात आत्ता या आठवड्यात निकाल लागेल आणि प्रत्येकाला नव्याने सिंगल लाईनमध्ये उभा केलं जाईल. थोडक्यात 1, 2, 3 असं 23.33 लाख विद्यार्थ्यांना उभा केलं जाईल. हा जो फायनल ऑल इंडिया रँक होईल तो जाहीर होईल आणि मग ज्या आपल्या यंत्रणा आहेत ॲडमिशन प्रोसेस राबवणाऱ्या, जसं की मेडिकल काउन्सिल, प्रत्येक राज्याचं CET sale, त्यांच्याकडे हे सगळं AIR list पाठवली जाते आणि NTAचं काम संपतं. सुरुवातीला काय केलं जातं, संपूर्ण देशामध्ये एक ऑल इंडिया कोटा आणि सर्व राज्य यांचं एक टाईमटेबल फायनल केलं जातं आणि त्या टाईमटेबलनुसार आपली ॲडमिशन प्रोसेस चालते. लक्षात ठेवा, 6 महिने या प्रोसेसला लागतात. अगदी 99 सालापासून आपली समजूत असेल की करोना आल्यामुळे ही प्रोसेसला वेळ लागतो, तर पहिल्यापासून मेडिकलच्या प्रोसेसला 6 महिने लागतात. आणि मग पहिली जी प्रोसेस आहे ती सुरू होती ती होती ऑल इंडिया MBBS BDS कोट्याची आणि ती सुरू होते मेडिकल काउन्सिलिंगतर्फे. मेडिकल काउन्सिलिंगतर्फे नोटिफिकेशन येतं आणि मग आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला पर्याय उपलब्ध दिले जातात की तुम्हाला रजिस्ट्रेशन कशासाठी करायचं आहे, तर 15% ऑल इंडिया कोट्यासाठी करायचं आहे का डीमसाठी करायचं आहे. 100% डीमच्या जागा असतात. त्याचबरोबर तुम्हाला AIIMS, JIPMER, AFMC, central universities असेही पर्याय उपलब्ध करून दिले जातात. आणि तिथं रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट योग्य त्या सिलेक्शननुसार तुम्हाला ते भरावं लागतं आणि पहिली प्रोसेस सुरू होते ती ऑल इंडियाची, म्हणजेच माझ्या भाषेत तिरुपतीच्या दर्शनबारीतली प्रोसेस सुरू होते. आता आपण पाहूया महाराष्ट्र राज्यातील ॲडमिशन प्रोसेस. महाराष्ट्रातलं मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो, फार्मसी असो किंवा ॲग्रिकल्चर, अगदी UG PG ही सगळी ॲडमिशन प्रोसेस CET sale म्हणजे राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे राबवली जाते. आत्ता पुढील आठवड्यात काय होईल नेमकं, तर जाहीर केलं जाईल, चला ज्याला जिकडं जायचं त्यांनी रजिस्ट्रेशन करा. मला मेडिकलला जायचं आहे, रजिस्ट्रेशन करा. मला इंजिनिअरिंगला जायचं आहे, मला फार्मसीला जायचं आहे, जिकडं जायचं तिकडं रजिस्ट्रेशन केलं जाईल आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला मिळतो स्टेट मेरिट लिस्ट नंबर. आता महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS, BMS, BHMSसह सर्व कोर्ससाठी एकदाच रजिस्ट्रेशन सुरुवातीला करायचं आहे आणि मग तुम्हाला दिला जातो स्टेट मेरिट लिस्ट नंबर. हा स्टेट मेरिट लिस्ट नंबर जाहीर झाला की आपल्याला प्रवेशाबाबतची योग्य अशी आयडिया येते. मग कल्पना करा, मला मेडिकलला जायचं आहे म्हणजे मला शिर्डीला जायचं आहे. समजा 65,000 विद्यार्थ्यांनी नाव नोंदणी केली, त्याला 8 दिवसाची मुदत दिली जाईल आणि त्यानंतर ह्या 65,000 विद्यार्थ्यांना सिंगल लाईनमध्ये शिर्डीपासून बारामतीपर्यंत उभा केलं जाईल आणि त्या लाईनमधला जो क्रमांक आहे त्याला म्हणायचं स्टेट मेरिट लिस्ट नंबर. माझ्या भाषेत हा एकदा लाईनमधला क्रमांक माहीत झाला की लगेच आपल्याला कळतं की मला कोणता प्रवेश मिळेल, MBBS, BDS, BMS, BHMS वगैरे. थोडक्यात तुतला आपला तो झाला शिर्डीचा प्रसाद. फरक फक्त लक्षात घ्या, स्टेट मेरिट लिस्ट नंबर आणि all India rank. State merit list number म्हणजे महाराष्ट्रासाठी फक्त शिर्डीच्या दर्शनबारीतला क्रमांक आणि ऑल इंडिया रँक म्हणजे माझ्या संकल्पनेतून तिरुपतीच्या दर्शनबारीतील क्रमांक. राज्याच्या बाहेरचा एकही विद्यार्थी महाराष्ट्राच्या लाईनमध्ये येऊ शकत नाही, ही गोष्ट फक्त लक्षात ठेवा. आता आपल्याला SML मिळाला, मग पहिली प्रोसेस काय राहील? तर आपण कल्पना करा की 65,000 लोक एका मंडपाबाहेर उभा आहेत आणि आपल्याला त्यांना पंगत आहे. ॲडमिशनचा राऊंड म्हणजे काय, तर जेवणाची पंगत आहे असं गृहीत धरा आपण. आणि मग तुम्हाला प्रत्येकाला SML number मिळाला आहे म्हणजे ताट क्रमांक मिळाला आहे, प्लेट क्रमांक मिळाला आहे आणि मग पहिलं अनाऊन्स केलं जाईल, चला पहिली पंगत बसून घ्या, MBBS BDS फक्त. मग MBBS BDSचे विद्यार्थी त्या लाईनमध्ये बसतील, ठराविक मुदतीमध्ये प्रेफरन्स फॉर्म भरतील, त्यांचं वाटप होईल आणि ती प्रवेश प्रक्रिया त्या लाईनची सुरू होईल. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये दुसरी लाईन सुरू होईल.
चला, BMS BHMS ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी आत्ता रजिस्ट्रेशन झालेलं आहे तुमचं, तर प्रेफरन्स फॉर्म भरण्यासाठी या. मग ते पुन्हा लाईनमध्ये बसतील आणि आपल्याला जे काही पाहिजे त्यानुसार स्वतःचा प्रेफरन्स फॉर्म भरतील. आणि ही झाली महाराष्ट्रातली दुसरी पंगत. महाराष्ट्रामध्ये त्यानंतर एक तिसरी पंगत असते, BPTH म्हणजे फिजिओथेरपी, BOTH, BSLP या कोर्सेसची. या तीन पंक्ती महाराष्ट्रामध्ये असतात. या तिन्ही पंक्तीतला नियम लक्षात घ्या. या ठिकाणी रिझर्वेशन आहे, या ठिकाणी फी माफी आहे, कन्सेशन आहे. महाराष्ट्रामध्ये आणखी एक लाईन आहे BMSसाठी, BMS BHMSसाठी, ती म्हणजे 15% प्रायव्हेट. राज्यातील प्रायव्हेट कॉलेजच्या 15% जागेसाठी स्वतंत्र रजिस्ट्रेशन करावं लागतं. इथं शिर्डीच्या दर्शनबारीतला क्रमांक चालणार नाही. या लाईनमध्ये तुम्हाला जाण्यासाठी तुम्हाला स्वतंत्र रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्यासाठी 50,000 रुपये डिपॉझिट असतं. आणि तिथं मात्र नियम काय आहे समजून घ्या. या लाईनमध्ये रिझर्वेशन नाही, फी माफी नाही, परंतु एक रुपयाही डोनेशन नाही. म्हणजे एका कॉलेजचं शुल्क 2 लाख असेल तर या लाईनमधून फक्त 2 लाखामधून प्रवेश मिळतो आणि म्हणून या लाईनमध्ये बऱ्यापैकी चांगले प्रवेश मिळतात. थोडक्यात या महाराष्ट्रातून चार लाईन्स झाल्या आणि त्यानंतर सुरू होते आयुष. आयुष 15% ऑल इंडिया कोटा म्हणजे गव्हर्मेंट कॉलेजेस आणि 100% डीम युनिव्हर्सिटी याचं रजिस्ट्रेशन सुरू होतं आणि ती प्रोसेस सुरू होते. थोडक्यात आपण आत्ता काय पाहिलं, तर आपण पाहिलं ऑल इंडियाची एक प्रोसेस सुरू होते पहिल्यांदा MBBS BDS, मग त्यांचा पहिला राऊंड होईल, मग महाराष्ट्राचा MBBS BDSचा पहिला राऊंड होईल, मग ऑल इंडियाचा दुसरा राऊंड होईल, मधल्या काळामध्ये ते महाराष्ट्राचा दुसरा राऊंड होईल, मग BMSची प्रोसेस सुरू होईल, आपल्याकडची पहिला राऊंड, त्याचबरोबर ऑल इंडिया BMS सुरू होईल आयुषतर्फे आणि महाराष्ट्राचीही 15 टक्केची प्रोसेस सुरू होईल. चला, एकदाच आपल्याला SML मिळाला. मग SML मिळाल्यानंतर मला काय मिळेल हा प्रश्न आहे तुमचा. तर सद्यस्थितीमध्ये जर विचार केला तर किती जागा आहेत याचा विचार करून खुल्या गटातून MBBSसाठी 3400 ते 3500 क्रमांक जर आला तर आपल्याला शासकीय MBBS मिळू शकतं आणि हे सर्वसाधारण 635 मार्कापर्यंत जाऊ शकतं. थोडक्यात 635 प्लस मायनस आपण 5 पकडायला हरकत नाही. प्रायव्हेट कॉलेजमध्ये मात्र आपला जर SML खुल्या गटातून 7500 आला किंवा 8000पर्यंत आला तरीही आपल्याला प्रायव्हेट कॉलेजच्या MBBSची आशा ठेवायला हरकत नाही. 590 प्लस मायनस यामध्ये थोडंसं होऊ शकतं, परंतु या प्रवेशासाठी इतर कंडिशन्स असतात याचीही आपण जाणीव ठेवली पाहिजे. मग BMSचं काय होईल? तर आपला जर खुल्या गटातून मेरिट नंबर 11,000पर्यंत आला तर आपल्याला शासकीय BAMS कुठंतरी मिळू शकतं आणि 22,000पर्यंत जर आला तर प्रायव्हेटचं BAMS आपल्याला मिळू शकतं. पण हे खूप जर तरवर अवलंबून आहे. या ठिकाणी किती विद्यार्थी प्रवेश घेत नाहीत आणि किती विद्यार्थी रिपीटर होऊन आलेत यावरतीही अवलंबून असतं. तर याबाबत आपण योग्य वेळी सविस्तर व्हिडिओ करणारच आहोत. 2018पासून देशामध्ये MBBS गव्हर्नमेंटच्या ऑल इंडिया कोट्यातून जागा शिल्लक राहत आहेत. इकडे एकीकडे मला शासकीय प्रवेश मिळत नाहीत, पण 18पासून देशात MBBSच्या आमच्या बारामतीची एक जागा किंवा बीजे मेडिकलची सुद्धा जर जागा MBBSची शिल्लक राहत असेल ऑल इंडिया कोट्यातली, तर का राहतात त्या जागा शिल्लक? तर याचं काय कारण आहे यासाठी आपण पुढील भागात सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. अशाच नवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.